swami charitra saramrut adhayay तिसरा. श्री गणेशाय नमः. धन्य धन्य ते या जगती स्वामी चरणी ज्यांची भक्ती, त्यासी नाही पुनरावृत्ती. पद पावती कैवल्य निर्विकार स्वामी मूर्ती, लोका चमत्कार दाविती. काही वर्षे करुनी वस्ती मंगळवेढे सोडिले, मोहळ्या माझी वास्तव्य करीत आप्पा टोळ झाले भक्त. तेथीचे साकल वृत्त अल्पमती केवी वर्णू. सवे घेऊनी स्वामीसी टोळ जाती अक्कलकोटासी. अर्धमार्गावरून टोळासी मागे परतणे भाग पडे. टोळ गेली या परतोनी स्वामी चालले उठोनी. बहुत वर्जिल सेवकांनी परी नच मानिले त्यां. तेथोनिया निघाले अक्कलकोटाप्रती आले. ग्रामद्वारी बैसले यतिराज स्वच्छने. तेथे एक अविंद होता तोच करी तयांची थट्टा. परी काही चमत्कार पाहता महासिद्ध समजला. पूर्व पुण्यास्तव निश्चिती आले चोळप्पाचे गृहाप्रती. स्वामीसी जाणूनी ईश्वरमूर्ती चोळाप्पा करी आदर. योगायोगाधिक काही चोळाप्पाने केले नाही. परी भक्तिस्तव पाही स्वामी आले सदनात. तयाची देखोनिया भक्ती स्वामी तेथे भोजन करीती. तेव्हा चोळाप्पाचे चित्ती आनंद झाला बहुसाळ. तैपासुनी तयाचे घरी राहिले स्वामी अवतारी. दिवसेंदिवस चाकरी चोळाप्पा करी अधिकाधिक. तेव्हा राज्यपदाधिकारी मालोजी राजे गादीवरी दक्ष असोनी कारभारी परमज्ञानी असती जे. चोळाप्पाचे गृहाप्रती आले कोणी एक यती. लोका चमत्कार दाविती गावात मात पसरली. लोकांमाजी पसरली मात. नृपासी कळला वृत्तांत. ती आपुलिया नगरात यती विख्यात पातले. वार्ता ऐसी ऐकोनी राव बोलला काय वाणी. गावात यती येवोनी फार दिवस जाहले. परी आम्हा श्रुत पाही आजवरी जाईल नाही. आता जावोनी लवलाही. भेटू तया भेटू तया यतिवर्या परी ते केवळ अंतर्ज्ञानी. ऐसी वार्ता ऐकिली कानी हे सत्य तरी येवोनी आत्ताच देती दर्शना. राव मुखातूनी वाणी निघाली तोची तोची यती मूर्ती पुढे ठेली. तोची यती मूर्ती पुढे ठेली. सकल सभा चकित झाली. मग गुंतली रायाची मती गुंतली रायाची. खूण पटली अंतरी. स्वामी केवळ अवतारी. अभक्ती पळोनी गेली दुरी. चरणी भक्ती जडली तै. सकळ सभा आनंदली. समस्ती पाऊले वंदिली. षोडशोपचारे पूजिली स्वामी मूर्ती नृपराये. इति श्री स्वामी चरित्र सारामृत. नाना प्रकृत कथा संमत प्रेमळ भक्त परिसोत. तृतीयोध्याय गोढः. श्री स्वामी राजार्पणमस्तु. श्रीरस्तु. शुभं भवतु. इति श्री स्वामी चरित्र सारामृते अक्कलकोट नगर प्रवेशे तृतीयोध्यायः. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.